Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
शेतकरी एकजुटीचा. अरे, या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्याचे हक्काचे पीक विमे.
निवडणूक काळात शेतकरी कर्जमाफी व सातबारा कोरा करण्याचे दिलेले आश्वासन पूर्ण करण्यात यावे. तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी बुलढाणा जिल्ह्यातील येलो मोजामुळे रिजेक्ट केलेले सर्व शेतकऱ्यांचे पीक विमा तत्काळ जमा करण्यात यावे. 1 रुपयात पीक विमा योजना बंद हा निर्णय मागे घेण्यात यावा. शेतकऱ्यांचे अनेक दिवसांचे रखडलेले फळबाग, तुषार, ठिबक, विहीर व गोट्याचे अनुदान तत्काळ जमा करण्यात यावे. यासह अन्य मागण्यांसाठी आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने बुलढाणा जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयासमोर रक्तदान आंदोलन करत सरकारचे लक्ष वेधले आहे.